नमस्कार मॅडम नमस्कार आपलं नाव दीपाली प्रवीण चव्हाण ओके किती वय तुमचं तुम्हाला डायबिटीस होता ना किती वर्षापासून वर्षा वर्षापासून वर्षा काय प्रॉब्लेम होते तुमचे डायबिटीस मुळे काय त्रास व्हायचा पायाला वाटत नव्हतं हा मग किती गोळ्या चालू होत्या तुम्हाला मला तीन तीन गोळ्या चालू होत्या एक पंधराशे एम okay. जी ची होती एक हजार एम ची होती एक दीडशे एम ची होती अशा तीन प्रकारच्या तीन टाइम गोळ्या चालू होत्या ओके मग तुम्ही आपलं हे औषध घेतलं का त्यानंतर मी हे औषध घेतलं एन्टॉक्स आणि एन्टॉक्स डी आणि त्यानंतर म्हणजे तीन महिन्यात पूर्ण गोळ्या बंद झाल्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या तर चांगला रिझल्ट आला त्याचा की पूर्ण म्हणजे चौथ्या दिवसापासूनच मला जरा थोडं थोडं हे जाणवायला लागलं आणि माझी साडेचारशे शुगर होती त्यानंतर डायरेक्ट एकशे तेहतीस वर अरे वा व्हेरी गुड चांगला रिझल्ट आला तुम्हाला मग आता तुम्हाला गोळी चालू आहे का नाही नाही मला गोळ्या चालू नाही सगळं क्लिअर झालं बंद झालं किती महिने झालं आता औषध घेत आहे औषध आता ओके छान म्हणजे चांगला रिझल्ट आला एकंदरीत तुम्हाला समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने तुम्हाला आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा वेलकम